नमस्कार, मी अंकिता, Ankita's recipe मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण पुलावचे असे भरपूर खूप सारे प्रकार बघितले, त्यातलाच मी आज एक बनवणार आहे मटर पनीर पुलाव. असा खायला पण एकदम मस्त. इथे मी कढईमध्ये बनवणार आहे. कढईमध्ये पचायला पण असा खूप हलका जातो आणि एकदम मऊ लुसलुशीत असा शिजतो. इथे मी बासमतीचे तांदूळ घेतले, तुम्ही आपला आंबेमोहर पण घेऊ शकता. आता आपण हे तांदूळ असे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तांदूळ असे स्वच्छ धुवून आपण 20 ते 22 मिनिटांसाठी असे भिजत ठेवणार आहोत. पुलावसाठी आपण तांदूळ भिजवून घेतो, त्यामुळे आपला पुलावला एकदम अशी मस्त टेस्ट येते. इथे आता आपण भिजत ठेवूयात. पुलाव बनवण्यासाठी लागणारे साहित्य: कांदा, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, फरसबी, गाजर, काजू, शिमला मिरची, खडे मसाले, पनीर आणि मटर. इथे आपण पनीर पहिले फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. तेल असं छान कडकडीत तापू द्यायचं, म्हणजे आपला पनीर खाली असा कढईला चिटकत नाही. इथे बघा आपला पनीर पण छान असा फ्राय झालाय. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. तुम्ही पनीर तळताना थोडंसं मीठ टाकलं तरीही चालेल. आता आपण टाकूया काजू. काजू आपल्याला जास्त नाही परतायचे, त्यांना जास्त वेळ नाही लागत आहे. आपले काजू पण इथे असे मस्त परतून झालेत. आता आपण राहिलेल्या तेलामध्येच फोडणी देणार आहोत. तुम्ही इथे तूप किंवा बटर वापरलं तरीही चालेल. आता आपण घालूयात खडे मसाले आणि हे छान असे 1 मिनिटासाठी परतून घेऊयात. आता बारीक केलेला कांदा, इथे मी कांदा असा आपला उभा कट करून घेतलाय आणि छान मऊ लुसलुशीत होईपर्यंत आपल्याला असा परतून घ्यायचा आहे. कांदा पण आपला इथे असा छान मस्त परतून झालाय. आता आपण त्यामध्ये टाकूयात लसूण, हिरवी मिरची, अद्रकचे तुकडे आणि छान असं परतून घ्यायचे. हो, आता टाकूयात आपण वाटाणे. सर्व आता आपण पुलावसाठी लागणाऱ्या भाज्या आपण यामध्ये ॲड करणार आहोत. सिमला मिरची, फरसबी, गाजर आणि सर्व असं मस्त मिक्स करून घेऊयात छान असं 1 मिनिटासाठी. इथे छान असं मस्त मिक्स झाले. आता आपण टाकूयात गरम मसाले, हळद आणि लाल तिखट. मी इथे जास्त गरम मसाल्याचा वापर नाही केलाय.
आता आपण तांदूळ भिजत ठेवून 5 मिनिटं असे निथळवून घेतले, त्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलंय, एकदम पूर्ण सुके केलेत. आणि आता छान असे तांदूळ आपले कडक होईपर्यंत आपण असे परतून घेणार आहोत. त्याने खूप छान अशी पुलावला टेस्ट येते. इथे टाकूयात आता आपण तूप आणि मस्त असं मिक्स करून घेऊयात. छान असं मस्त मिक्स झालंय. आता आपण टाकूयात पाणी. आपण जितकं तांदूळ घेतलं त्याच्या थोडंसं वरती आपण पाणी टाकायचं. छान असं आता मिक्स करून घेतलं. आता टाकूयात आपण चवीनुसार मीठ. मीठ टाकून मस्त छान अशी उकळी येऊ द्यायची. इथे आपल्या भाताला मस्त अशी उकळी आली. आता आपण त्यावरती झाकण ठेवून शिजून घेणार आहोत. इथे आपला भात 90% असा शिजलाय. आता आपण त्यावरती फ्राय केलेला पनीर आणि काजू टाकणार आहोत. हे सर्व आता आपण पूर्ण पुलावमध्ये मिक्स करून घेऊयात. एकदम असा मस्त मिक्स करायचा आहे. इथे आपला पुलाव असा पूर्ण असा मस्त शिजलाय आणि एकदम असा मऊ लुसलुशीत असा झालाय. आता त्यावरती आपण असे काजू ठेवणार आहोत एकदम. किती असं छान मस्त असं दिसतोय आणि बनवायला पण अशी खूपच सोपी रेसिपी आहे. आता त्यावरती टाकूयात बारीक केलेली कोथिंबीर. इथे आपला पुलाव बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.